नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस. आज देशातील महत्त्वाच्या घडामोडींकडे आपण लक्ष देऊ. महत्त्वाची बातमी म्हणजे काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा ही आता आसामला आलेली आहे आणि आसामला ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्यामुळे बी जे पी अत्यंत घाबरलेली दिसते, कारण जनजागृती लोकांमध्ये जाणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. किती जरी झालं तरी बी जे पी मात्र त्या लोकांमध्ये जाण्यापासून घाबरते थोडी, कारणं काही असेल. अशा अवस्थेमध्ये भारत जोडो यात्रा, न्याय यात्रा याला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सक्सेस म्हणता येईल. आजचा पाचवा दिवस होता कालचा, आजचा सहावा दिवस आसाममध्ये पूर्णच्या पूर्ण जा जाणार आहे. दोन दिवस आसाममध्ये आहेत. आज काल त्यांना राहुल गांधींना अनेक प्रश्न विचारण्यात आले होते की तुम्ही अयोध्येला का नकार दिला वगैरे वगैरे. त्यांनी स्पष्ट केलं की राम काही तुमच्या बन्यानीवरती किंवा कुठेतरी बोर्डावरती नको, तुमच्या आचरणातलाच राम असायला पाहिजे. त्यांनी अशा पद्धतीचं केलं आणि त्यांनी सांगितलं की ही संपूर्ण जी तयारी बी जे पी करते आहे ती फक्त पॉलिटिकलला पॉलिटिक्स समोर ठेवून किंवा निवडणुका समोर ठेवून रामाच्या नावावरती सर्व करण्याचा विचार आहे. त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट केलं की बाबा त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या ह्याच्यात फसायचं नाही आणि जायचं नाही. आता अनेक लोकांनी ते केली आणि केजरीवालांनी पुन्हा एक मोठी एक हे केलेली आहे की रामभक्तांच्या ह्याच्यामध्ये प्रद एक मोठी पूजा वगैरे वगैरे घेऊन आता त्यांचंही ते सर्वजण आपापल्या पद्धतीचं नाटक. परंतु उत्तर भारतामध्ये मात्र एक दिसते की रिलिजियस लोकं खूप जास्त आहेत, अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये रिलिजियस लोक आहेत आणि ते समजतात माहिती नाही, पण राम भक्त, हनुमान भक्त, अनेक तिथल्या देवी देवतांचे भक्त मात्र तुम्हाला खूप तिथे जास्त दिसतील. चला, आज महत्त्वाच्या अजून घडामोडी म्हणजे आ, काल एक आमचे एक सुप्रीम कोर्टाचे काही ॲडव्होकेट्स त्यांनी काही जनहित याचिका लावलेल्या होत्या आणि त्याच्यावरती काल आमचे चीफ जस्टिसच्या समोर ते आले. त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्शनच्या बाबतीत झालेली गोंधळ.
मध्य प्रदेश, राजस्थान एम आणि जे काही आता हे झालेले म्हणजे आपला हा छत्तीसगड, या तिन्ही राज्यामधली ज्यावेळेस त्यांनी टोटल मतदान किती झालं, किती मतांनी जिंकले आणि दोघांमधला जो डिफरन्स आहे त्या तो कमीत कमी टॅली व्हायला पाहिजे, कुठेतरी त्याची टोटल लागली पाहिजे, पण ती टोटल मात्र लागत नाही आणि लाखोच्या संख्येमधला तो फरक आहे. आता ज्या कोणी लोकांनी ते सॉफ्टवेअर बनवला तर कमीत कमी थोडंसं डोक्याने बनवायला पाहिजे होतं. टॅम्परिंग जरी करायचं झालं तरी कुठेतरी होते, तर ते सर्वच्या सर्व ते मॅटर आज सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने पुन्हा म मध्य प्रदेशच्या जबलपूरच्या कोर्टाला त्यांनी डायरेक्शन दिलं आहे की तुम्ही त्याच्यात काय झालं ते बघा. शक्य आहे की इलेक्शनही पुन्हा पोस्टपोन होऊ शकतील आणि बॅलेट पेपरच्या याच्यावरती पुन्हा येण्याची शक्यता आहे. आज संपूर्ण देशात ई व्ही एम मशीनच्या वरती खूप मोठा आक्रोश सुरू आहे. अनेक मीडिया दाखवत नाही, परंतु घरोघरी जिकडे तिकडे प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ई व्ही एमच्या विरोधातलं जनमत होते आहे. आणि हे जर जनमत असंच होत राहिलं तर निश्चितच मला असं वाटतं की या इलेक्शन बी जे पीला तरी मोठं भारी होईल. कारण ज्या बी जे बी जे पी ज्या पद्धतीने आम्ही चारशे जागा जिंकू, साडेचारशे जागा जिंकू अशा पद्धतीचं जे इलेक्शन व्हायच्या आधीच आणि तिथली ग्राउंड रियालिटी माहिती नसताना माहिती असताना हे असा ज्यावेळेस चॅलेंज करतात तर कोशाच्या भरोश्यावर कोणावरती. आणि आज जे काही तिथे लोकं बसलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे वकील जे इलेक्शन कमिशनला म्हणतात की तुमच्या पन्नास मशीन तर द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला त्याच्यातनं प्रूव्ह करून दाखवतो की कसं टॅम्परिंग होतं आहे. परंतु इलेक्शन कमिशन मात्र कोणाला दाखवत नाही आहे, कोणाला देत नाही. अशा पद्धतीची ती भूमिका आहे. निश्चितच मला असं वाटतं की ज्यावेळेस जनजागृती होत असते, इतिहासात अनेक दाखले की ज्यावेळेस रस्त्यावरती पब्लिक आली तर मोठमोठाले राजे असलो की कोणी असो, आता त्यांचं राज्य गेलं, अनेक घटना आहेत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की या देशामध्ये आता सर्वात पहिल्यांदा असं हे होईल की इलेक्शनच्या मा इलेक्शन हे मात्र बॅलेट पेपरनी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजच्या दिवशी आम्ही नेहमीप्रमाणे एक बुद्ध बुद्धांचा क्लिप दाखवत असतो, बुद्धांच्या काळातील एक घटना दाखवत असतो. त्याच्यामुळे निश्चितच एक आम्रपालीवरती एक छोटीशी घटना मला असं वाटते की खूप दिवसाआधी आम्ही ती दाखवली, परंतु त्याला पुन्हा आम्ही हे करतो आहे. ती घटना अशी होती की युद्ध झालेलं असते आणि आम्रपाली ज्या जिथे राहते ती वैशाली, वैशालीच्या वैशालीची ती राज्य हे असते आणि वैशालीच्या राज्यामध्ये अजातशत्रू हा तिथे हमला करतो आणि त्याच्यामध्ये तो मोठा घायल होते, वैशाली जिंकते, परंतु तो अशा अवस्थेमध्ये असतो अजातशत्रू आणि तो त्यांच्या वैशालीच्या ड्रेसमध्ये असतो. अशा सिच्युएशनमध्ये ती त्याला पाहते जखमी याच्यातनं आणि त्याला ती उपचार करते. उपचार करता करता त्याची ती शरीर रचना आणि ते सर्व हे पाहून ती भाळते त्याच्यावरती आणि ती त्याच्यात प्रेमात पडते. अशा पद्धतीचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तो निघून जातो तिथनं आणि अशी ती कथा आहे, म्हणजे एक स्टोरी आहे ती आणि सत्य घटना आहे. त्याच्यावरती तिच्यावरती एलिगेशन्स लावतात की तू अजातशत्रूची मदत केली, त्याच्यासोबत तू राहिली, तुझ्या प्रेमात पडली आणि तिला त्या दरबारामध्ये, वैशालीच्या दरबारात आणतात आणि तिला हे करतात, क्वेश्चनिंग करतात, प्रश्न विचारतात की असं का केलं. परंतु तो राजा मात्र हे म्हणतो वैशालीचा की तू काही घाबरू नकोस, तुला जे काही बोलायचं असेल ते तू स्पष्ट बोल आणि सांग. ती आपली सर्व कथा सांगते की मी कशी त्या प्रेमामध्ये पडली आणि त्याच्यानंतर ती म्हणते की तू त्या प्रेमात पडली, पण म्हणतात या याच्यामध्ये जेवढे याच्यात बसलेले लोक आहेत हे सुद्धा माझ्या प्रेमात पडलेले आहेत, परंतु आज माझी परिस्थिती वेगळी आहे आणि आज अशा अशा आणि प्रेम करणं काही हे कोण खोडे नाही आहे, पाप नाही. आणि मग तो राजा सर्व ऐकतो आणि त्याच्यानंतर तिची तिला निर्दोष सोडतो. एक सुंदरशी क्लिप आहे, ती बघूया आता तुम्ही, बुद्धकालीन.
महाराज, जिसे हमने वैशाली की नगर वधू बनाया, उसी ने देशद्रोह किया.
महाराज, युद्ध में घायल मगध नरेश अजात शत्रु को इसने अपने घर में छुपाया. उसकी चिकित्सा के बहाने पर उसे वैशाली के सारे भेद बताए. ये अब भी अजात शत्रु से मिलती रही है महाराज.
आम्रपाली, क्या ये आरोप सत्य है? आम्रपाली, तुम्हारी चुप्पी को हम क्या समझे? इन आरोपों को तुम स्वीकार करती हो या उनका खंडन करती हो?
मुझ पर जो आरोप लगे सब सच है.
ये क्या कह रही है? निर्लज्ज है।
महाराज, कितनी निर्लज है ये, भरी सभा में अपना अपराध कबूल कर रही है. महाराज, इस देशद्रोही को प्राण दंड देना चाहिए, दीवार में चुनवा देना चाहिए इस नागिन को.
हाँ, हाँ, इसे दीवार में चुनवा देना चाहिए, दीवार में चुनवा देना चाहिए इसे.
आम्रपाली, ये सुनकर हमें बहुत कष्ट हुआ. वो क्या कारण था जिसके लिए तुमने वैशाली के साथ ऐसा विश्वासघात किया?
महाराज, मैं जो वैशाली पर अपनी जान छिड़कती, आज अपराधी बन इन सब की घृणा की पात्र बन गई। सबकी आंखों में तो मैं दोषी ठहरा दी गई।
नहीं आम्रपाली, जब तक दोष सिद्ध ना हो कोई तुम्हें दोषी नहीं मान सकता। तुम्हें जो कहना है कहो।
मैं बुद्ध की अनुयायी हूं और बुद्ध ने कहा है कि कोई भी जीव, प्राणी या मनुष्य घायल अवस्था में मिले तो बिना किसी भेदभाव के उसकी सेवा करनी चाहिए। मेरे महल के बाहर एक सैनिक घायल पड़ा था। उसके शरीर पर वैशाली के सैनिक के पोशाक थे। मुझे नहीं पता था उस व्यक्ति की वास्तविकता क्या है और उपचार करते करते मुझे उससे प्रेम हो गया। पर मैंने उसे ऐसा कोई भेद नहीं बताया जिससे वैशाली को किसी भी प्रकार की हानि हो।
हम ये बात मानते हैं कि तुमने जानबूझ के वैशाली के शत्रु को शरण ना दी, परंतु जाने या अनजाने तुमने घोर अपराध किया है।
यदि प्रेम करना घोर अपराध है तो इस पूरे दरबार में सब दोषी, जो जो यहाँ है सब ने किसी ना किसी समय मुझसे, वैशाली की नगरवधू आम्रपाली से प्रेम किया। जो दंड मुझे मिले ये सब उसके भागी। दुख होता है कि मुझे इस बात की सफाई देनी पड़ी कि वैशाली का प्रेम मेरे रग रग में दौड़ता है। मुझे वैशाली के लोकतंत्र पे अभिमान है। मैं अपने रक्त के साथ विश्वासघात कर सकती हूँ क्या? मैंने अपने मातृभूमि से कोई छल नहीं किया, मैंने अपने प्रेम से कोई छल नहीं किया। मनुष्य और मनुष्य हो अजात शत्रु से प्रेम करने की भूल कर बैठे। उस सैनिक के मुखौटे के पीछे अजात शत्रु का चेहरा छुपा है, ये मुझे बहुत बाद में ज्ञात हुआ। तब तक बहुत देर हो चुकी थी।
महाराज, आप मुझे जो दंड देना चाहे मैं उसका सम्मान करूं।
हम तुम्हारी निर्भीकता का आदर करते हैं आम्रपाली. मनुष्य मन है जो आज की बुराई देख पिछली सभी भलाई को भूल जाता है, और हम ऐसा ना होने देंगे. वैशाली के प्यारे नगरवासियों, आप में से ऐसा कौन है जिसे याद नहीं कि युद्ध के समय आम्रपाली ने हमारे सैनिकों का कैसे उपचार किया था, अपनी सारी पूंजी लुटाई, रात और दिन का ध्यान ना करते हुए हर समय हमारे सैनिकों का उत्साह बढ़ाया. हमें तुम्हारे सेवक यदु से यह भी पता चला, यदि तुम चाहती तो कई महीने पहले अजात शत्रु से विवाह कर मगध की महारानी भी बन सकती थी. बुद्ध के प्रति तुम्हारी श्रद्धा को भी हम भली भांति जानते हैं. इन्हीं कारणों से हम कोई कठोर निर्णय ना लेंगे. आम्रपाली, हम तुम पर लगाए हुए सभी आरोपों से तुम्हें मुक्त करते हैं.
क्या इन चरणों में मुझे स्थान मिलेगा? शाक्य मुनि गौतम मुझे दीक्षा देंगे, अपनी भिक्षुनी बनाएंगे?
वैराग्य तुम्हारे अंतर से उठा है आम्रपाली.
मैंने इस छल कपट से भरी दुनिया की वास्तविकता देख ली है. जीवन के इस घूमते चक्र से निकलकर मैं शांति पाना चाहती हूँ.
तुम्ही क्लिप तुम्हाला निश्चितच आवडली असेल. आज बघूया बहुजन सौरभमध्ये आज महत्त्वाच्या आम्ही काय काय बातम्या दिलेल्या आहेत. एक पाच मिनिटामध्ये आपण त्याला संपवू. भारत जोडो न्याय यात्रेचे आसाममध्ये स्वागत. राहुल गांधींना भेटण्यासाठी मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात कार्यक्रम मोडून महिलांनी धावाधाव. याच्यात पुन्हा तिथला चीफ मिनिस्टर आहे तो बी जे पीचा असल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही जर आसाममध्ये या याच्यामध्ये जर तुम्ही आलात तर आम्ही तुझ्यावरती, हिमंत बिरसा यांनी सांगितलं की तुम्ही या या रूटमध्ये जर आलात तर त्यांना आम्ही तुझ्यावरती केसेस टाकू आणि तुला आम्ही अटकही करू शकू. परंतु असं न जुमानता तिथल्या स्त्रिया बाया सर्व रस्त्यावरती येऊन राहुल गांधीच्या स्वागतासाठी येत आहेत, अशी ती बातमी आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही बातमी दिली, रविकांत तुपकर भूमिगत निवासस्थानी बंदोबस्त, बुलढाण्याची बातमी आहे. तलावात नाव उलटली, नऊ विद्यार्थी, दोन शिक्षकांचा मृत्यू, बडोदऱ्याची बातमी आहे. त्याच्यानंतर एल ओ सीवरती खंदकाम स्फोट, एक अग्निवीर ठार, दोन जवान जखमी, काश्मीरची बातमी आहे. खंदक खोदून त्याच्यात स्फोट झाला आणि स्फोट होऊन त्याच्यातनं त्या दुर्घटनेमध्ये हे झाले. आज पुन्हा केजरीवालांना चौथ्यांदा समन्स इश्यू केलेला आहे ईडीनी, परंतु केजरीवाल मात्र कुठल्याही याला दाग देत नाही. ते म्हणाले की तुम्हाला जे वाटते ते करा, मी काही तुमच्या ऑफिसमध्ये येणार नाही. त्याच्याच खाली आज आम्ही एक उत्तर एक चांगला बातमी दिली भालचंद्र नेमाडे यांची. भालचंद्र नेमाडे यांचा चांगला भाष्यकार आहेत आणि त्यांचा एक प्रश्न होता की राम हे मांसाहारी होते की शाकाहारी होते. आता याच्यात रिडल्स अँड हिंदुझममध्ये बाबासाहेबांनी ते स्पष्ट केलेलं आहे की राम हा मांसाहारी होते आणि खूप सारे रिडल्समध्ये त्यांनी इतके सारे लिहिलेले, तुम्ही जर गुगलमध्ये गेलात आणि रिडल्स इन हिंदुझम हे जर वाचला आणि मराठी त्याच्यामध्ये टाका तर त्याच्यात तुम्हाला सर्व बाबासाहेबांनी जे जे काही संशोधन करून ठेवलेलं आहे हिंदू धर्माच्या बाबतीत आणि त्यांच्या देवींचं कसं पथन, देवांचं कसं काय काय झालं, तिथे सर्व गोष्टी बाबासाहेबांनी सर्व करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे मला निश्चितच तुम्हाला आवडेल की ते रेफरन्सेस ते जास्त उपयोगी पडतील. त्याच्याच बाजूला आज मी मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा रा शाळा उपक्रमाचा शिक्षण संस्थांचा विरोध, शा त्यांचा विरोध आहे मुख्यमंत्र्यांचा अनेक शाळा उपक्रम, शाळांचे उपक्रम. खाजगी क्लासेसबद्दल सरकारची नवी नियमाशाली नियमावली जारी, ही दिल्लीची बातमी आहे. त्यांनी सांगितलं की अठरा सोळा वर्षाच्या आतील खालीच्या मुलांना तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ट्युशनमध्ये पाठवू नये, अशा पद्धतीची ती हे आहे. आता काय त्याच्या मागचं लॉजिक आहे काय आहे ते सांगणं आता त्याच्यातले तज्ज्ञ लोकच ते चांगलं सांगू शकतील. एक लखनौची बातमी आहे, कुठली तरी एका यांनी मुस्लिम लोकांनी दोन तीन पोरं होते आणि त्यांना थुंकून त्यांच्या घरावर बुलडोजर केला होता आणि नंतर सहा महिन्यानंतर त्यांना न्यायालयात आणलं. ते म्हणाले की आणि जे विटनेसेस होते त्यांनी सांगितलं असं काही झालंच नाही आणि त्या पोलिसांनी खोट्या याच्याखाली त्यांना अडकवलेलं आहे, अशी ती बातमी आज आम्ही पान एकवर घेतलेली आहे. आज बघूया पान चारवरती सव्वीस जानेवारीला तिरंगी घेऊन पाचशे जिल्ह्यात ट्रॅक्टर मार्च, एक संयुक्त किसान मोर्चाची ही बातमी आहे आणि त्यांनी असं ठरवलं की सव्वीस जानेवारीला पाचशे जिल्ह्यात ट्रॅक्टरचा मार्च त्यांचा होणार आहे. भूतकाळातील इतिहास वर्तमान विषम काळात नवसंजीवनी ठरावा, भंते नागदीपनकर आमचे डायरेक्टर आहेत भंते नागदीपनकर यांची ती बातमी आम्ही लावलेली आहे. अत्यंत प्रबळ आणि चांगल्या पद्धतीने त्यांची मांडणी केलेली आहे. आंबेडकर चौकाचा प्रश्न मार्गी लावावा त्याच्याबद्दल उद्घाटन भूमिपूजनही झाल्याची बातमी लावली आहे. डॉक्टर लीना निकम यांना क्रांती वीरांगना हौसाबाई पाटील पुरस्कार नागपूरचे आहेत. बहुजन सौरभसोबत त्यांचा संबंध आहे, सातत्यानं येत असतात. राष्ट्रीय कथा स्पर्धेचे गोवा येथे बक्षीस वितरण नागपूरची बातमी आहे. नागपूरचे काही लोकांना तिथे बक्षीस याच्यासाठी ते पात्र झालेले आहेत, त्या बक्षिसांसाठी त्याची ती बातमी आम्ही लावलेली आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागात पदभरतीसाठी निवेदन एक बातमी आहे नागपूरची. त्याच्यानंतर झरबडे कुटुंबांना देहदान संकल्प, आमचे जवळचे मित्र हां त्यांनी आपल्या देहदानाची एक बातमी त्याच्यात आम्ही लावलेली आहे. महाराष्ट्र अनिसचा राज्य कार्यकारिणी बैठक थाटात पार पडली. ना वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्यात पदाधिकाऱ्यांचा राज्य कामकाजात सक्रिय सहभाग, एक चांगली न्यूज आम्ही त्याच्यात दिलेली आहे. आज बघूया पान दोनवरती आज आम्ही कुठला अग्रलेख दिलेला आहे. आजचा अग्रलेख अत्यंत चांगला आणि वाचनीय आहे. मागासवर्गीयांच्या समस्या व मानसिक पातळीवर जास्त गंभीर. आज आम्ही जे जे काही आम्हाला कॉन्स्टिट्यूशननी दिलेले आहे पण ते मात्र आमच्या हाती पडायला फारच अवघड आहे आणि पडत नाही. त्याच्यासाठी काय काय कारणं आहेत, काय काय करायला पाहिजे, अशा असा हा चांगला आजचा अग्रलेख आहे बहुजन सौरभनी दिलेला, तो निश्चित वाचनीय आहे. भारशिव नागराज वीर सुहेद देव शौर्य प्र पराक्रम ही एक बातमी लावलेली आहे चांगली. धम्मपाल देशभ्रतार यांचा लेख आहे, अत्यंत चांगला लेख त्यांनी लिहिलेला आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही बहुजन सौरभच्या याच्यात एक ब आम्ही लेख दिलेला आहे. शेतकरी कुटुंबातील अमई महालिंगा नाईक शेतात उभारलेल्या सिंचन व्यवस्थेबद्दल पद्मश्री पुकारण्याचे सन्मानित. एक बघा, गावातही असे अनेक लोक असतात की वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये अनेक प्रयोग करत असतात आणि कर्नाटकामध्ये बहात्तर वर्षाच्या आमई महालिंगा महालिंगा यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. एक आमच्या भगिनी स्त्री स्वातंत्र्य मुक्त संवाद संयोजिका मधुरी दुपटे यांच्या याच्यात आज आम्ही त्यांनी घेतलेला आहे मंदाकिनी काकडे यांचा लेख सुंदर आहे. संसार डोह म्हणजे लग्न हे कसा संसार डोहा आणि कशा बायांना काय काय गोष्टीला फेस करावं लागते ह्या सर्व त्याचं उत्तर वर्णन फार चांगलं केलेलं आहे. त्याच्या शेजारी वाचकांचे मनोगत, सोमनाथजीची पुनर्स्थापना, संजय चोकवर्धा चोकवनी यांचं जे आहे, हिंदूबाबत मी जराही आशावादी नाही, एक सुनील तांबे यांचा लेख आहे. वैदिक काळापासून तर आतापर्यंत ज्या मंदिरांच्या हे झालेले आहेत उभारण्या आणि त्यांचं काय साध्य केले त्याच्याबद्दल त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आज बघूया पान तीनवरती आज आम्ही कोणाशी खोटे बोलले तरी चालेल पण स्वतःशी कधी खोटे बोलू नका, एक आज आमचं तिथलं ब्रीदवाक्य आहे पान तीनवरचं. आज आमचा त्याच्याच खाली भाषेवरती दिवाकर शिर्के यांचा लेख अत्यंत सुंदर आहे. भाषा कशी असायला पाहिजे, मनुष्य आपापल्या जीवनात बऱ्याच गोष्टी आपल्या मनाविरुद्ध करत असतो, करायलाही भाग पडत असतो, कारण त्या गोष्टी त्यांच्यावर मना लहानपणापासून बिंबविल्या जातात आणि त्याचंच तो आयुष्यामध्ये तो पुनरावृत्तन करत असतो आणि त्याच्यावरती ती भाषा ती तसा त्याचा कसा संबंध आहे याच्याबद्दलचा एक चांगला लेख आम्ही छापलेला आहे शिर्के यांचा. सिंधू आणि वैदिक संस्कृती तथा धर्माची मीमांसा भाग दोन, होमेश भुजाडे यांचा तो लेख आहे. आणि सिंधू संस्कृती आणि वैदिक संस्कृतीच्या बद्दल त्यांनी जी संस्कृ विशेष माहिती दिलेली आहे ती क्रमशः देत आहोत आम्ही, वाचण्यासारखी आहे. रानातली फुलं हा एक छोटासा मनीष अडागडे अडागळे यांचा हा लेख आहे, तोही आज आम्ही तिथे दिलेला आहे. आज शेवटी डॉक्टर अनमोल शेंडे यांचा हिंदुत्वाच्या छायेत शिक्षण व्यवस्था हा एक आमचा एक त्यांची क्रमशः ते देत असतात, एक चांगली चांगला लेख आज आम्ही त्यांच्या छापलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही बहुजन सौरभचे चारही पानं आम्ही कंप्लीट केलेले आहेत. मला मी तुम्हा सर्व व्ह्युअर्सला अशी रिक्वेस्ट करतो की तुमच्या काय जर काही सूचना वगैरे काही असतील आणि याच्यामध्ये अजून कुठल्या तरी पद्धतीचं काही चेंज करायचं असेल, आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओचे कटिंगही तुम्हाला याच्यासाठी दाखवतो की ते समाजाला प्रबोधन करणार आहेत आणि आमचा पूर्ण फोकस एकच असतो की बातम्याही थोड्याशा ब्रीफ कराव्या बुद्धाच्याबद्दल, बाबासाहेबांबद्दल, त्याचे काय काय त्याचे आपले रिॲक्शन्स राहतात आणि जे आपल्या समाजाला आपल्याला देता येईल ही आमची महत्त्वाची भूमिका असते. पुन्हा भेटूया वीस तारखेला, तोपर्यंत जय भीम.